दिवाळीनिमित्त होमगार्ड कर्मचाऱ्यांना दिवाळी फराळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. होमगार्ड जिल्हा समादेशक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज होमगार्ड कार्यालय येथे जिल्ह्यातील होमगार्ड महिला व पुरुष कर्मचारी यांना दिवाळीनिमित्त फराळाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर, केंद्र नायक मोखडे, संजय वसिया, हरिशंकर जोशी, राजू बांगर, भागवत देवरसे, विठ्ठल राऊत आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जवळपास 250 ते 300 होमगार्ड महिला पुरुष कर्मचाऱ्यांना दिवाळीनिमित्त फराळाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर पोलीस निरीक्षक नरेंद्र पडळकर यांनी होमगार्ड महिला पुरुष कर्मचाऱ्यांना मतदान जनजागृती संदर्भात माहिती दिली. सर्व होमगार्ड यांनी नोव्हेंबर 20 रोजी मतदान करण्याचे सुद्धा आवाहन पोलीस निरीक्षक नरेंद्र पडळकर यांनी केले. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.